नमस्कार शेतकरी मित्रांनो, shetkari official Deary फार्मवर आज विक्रीसाठी गाय उपलब्ध आहेत, बघू शकता. ही दुसऱ्या वेताची कालवड आहे, सहा दात कालवड आहे आणि खूप शांत स्वभावाची कालवड आहे. प्युअर गिरमध्ये 2-2 इंचाचे शिंग आहेत, एकदम शांत स्वभावाची कालवड आहे. याची किंमत आपण 90,000 रुपये ठेवलेली आहे. बघू शकता, सडा पारुंब्यात एकदम सहा दात कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे. हे दुसऱ्या नंबरची, दुसऱ्या वेताला आहे आणि मस्त क्वालिटीची गाई आहे ही पण, बघू शकता. एकदम शांत स्वभावाची आहे. याची दुधाची कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर अशी राहील. बघू शकता, सडा पारंब एकदम जिथलं तिथे. याची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली आहे. मान सन्मान होईल. ही तिसऱ्या नंबरची आहे. हे पण मोठी कालवड आहे, सहा दात कालवड आहे, दुसऱ्या वेताला आहे. याची किंमत आपण 70,000 रुपये ठेवलेली आहे. हिला एक 15 दिवस टाईम आहे. दूध 10च्या वरच, 10-12 लिटर दूध देईल. दुसऱ्याच वेताला कालवड आहे, सहा दात कालवड आहे. बघू शकता, ही 4 नंबरची, ओरिजिनल गिरमध्ये, 100% गिरमध्ये, तिसऱ्या वेताला आहे. एकदम शांत स्वभावाची. तिला एक महिना टाईम आहे व्यायला.
प्युअर गिरमध्ये बघू शकता. हिची किंमत आपण 70,000 रुपये ठेवलेली, पण 65,000पर्यंत ही गाई उपलब्ध होऊन जाईल. हिची दुधाची कॅपॅसिटी राहील 13 ते 14 लिटर. एक महिना टाईम दिला. प्युअर गिरमध्ये, 100% गिर आहे. बघू शकता माथा, हे वशेंड, हे सडक छोटे छोटे. ही पाच नंबरची, व्हाईट कलरमध्ये, लिलडीमध्ये वेलेली, चार दात कालोडे, प्युअर गिरमध्ये. बघू शकता माथा, वशिंड, छोटे छोटे सड आणि 4-4 लिटर दूध देणार आहे. घरगुती वापरासाठी खूप चांगली गाई आहे. वेलेली गाई आहे, खाली खोंड आहे. हिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली. बघू शकता, ही सहा नंबरची गाय सोन कपिलामध्ये वेलेली आणि खाली कालवडीला. पिळायला एकदम शांत स्वभावाची आहे. वेलेली, तिला 8 दिवस झालेले आहेत सोन कपिलामध्ये. याची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली आहे. 57-58 हजार रुपयाला देणार आहे आपण. दुसऱ्या वेताला आहे, सहा दाते. शेतकरी मित्रांनो, आज सगळ्या गाई टॉपच्या गाई आहेत.